नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, हेल्थ मराठी डॉक्टर हुकिरे SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये ताकाच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. खरं तर आरोग्यशास्त्रामध्ये ताकाला अमृत मानलं जातं. शरीरामध्ये असणाऱ्या वात, पित्त आणि कफ दोषाचा समूळ नायनाट करणारं, वात, पित्त आणि कफ यांच्यामध्ये समतोल राखणारं हे पेय आहे. सुरुवातीला थोडंसं तुरट, त्याच्यानंतर थोडंसं आंबट आणि सगळ्यात शेवटी थोडंसं मधुर असणारं हे पेय आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आरोग्यशास्त्रामध्ये ताकाचे वेगवेगळे प्रकार कुठले आहेत आणि कोणत्या प्रकारचं ताक कोणत्या लोकांनी प्यावं, ताकाचे चांगले पोषक गुण कुठले, ताक कोणी कधी किती प्रमाणामध्ये आणि कुठल्या वेळेला प्यावं, कोणी पिऊ नये. बरेच जण घरी चांगलं दही लागत नाही, चांगलं ताक बनवता येत नाही म्हणून दुकानातलं दही किंवा ताक आणून पितात, खातात, तर हे चांगलं आहे का? घरच्या घरी शास्त्रोक्त पद्धतीनं पोषक ताक किंवा दही कसं बनवायचं? बऱ्याच जणांना वाटतं ताक आंबट असल्यामुळं पित्त होतं, मग ताक ते पित नाहीत, हे खरं आहे का? बरेच जण म्हणतात सलग 8-10 दिवस फक्त आणि फक्त ताक पिल्यामुळं शरीराचं वजन कमी होतं, मेटाबॉलिझम सुधारतं, बॉडी डिटॉक्स होते, हे खरं आहे का? सोबतच बरेच जण म्हणतात ताक थंड असल्यामुळं फक्त गरमीमध्ये, उन्हाळ्यामध्ये, उष्णतेच्या दिवसामध्येच प्यावं, थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये ताक अजिबात पिऊ नये, हे खरं आहे का? सोबतच ताक नुसतं प्यायचं का त्याच्यामध्ये काय टाकून प्यायचं? या सगळ्या गोष्टींची उत्तर मी तुम्हाला शास्त्रीय भाषेत सविस्तर समजतील अशा प्रकारे सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला पाहूया ताकाचे वेगवेगळे 5 मुख्य प्रकार कुठले कुठले आहेत. सगळ्यात पहिला प्रकार आहे साईसहित दही मिसळून केलेलं ताक. नंबर 2, दह्यामध्ये पाणी न घालता दह्याची साय काढून घुसळून केलेलं ताक. नंबर 3, साय नसणारं त्याच्यामध्ये 1/4 पाणी घालून घुसळलेलं ताक. नंबर 4, साय काढून त्याच्यामध्ये निम्म्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घुसळलेलं ताक. आणि नंबर 5, लोणी काढून त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी टाकून घुसळलेलं ताक. हे झाले ताकाचे 5 मुख्य प्रकार. याच्यापैकी पहिले 2 जे ताकाचे प्रकार आहेत ते पचायला जड आहेत, कारण त्याच्यामध्ये साईचं प्रमाण जास्त असणार आहे. तिसरा प्रकार जो आहे साय नसणारं आणि त्याच्यामध्ये 1/4 पाणी टाकून बनवलेलं जे ताक आहे ते आरोग्यासाठी चांगलं आहे. ज्या लोकांना अजिबात भूक लागत नाही, ज्यांचा पचनाग्नी मंदावलेला आहे, अजिबात जेवणच करू वाटत नाही, ज्यांचं मेटाबॉलिझम कमी झाले, चयापचयाची प्रक्रिया कमी झाली, मंदावली आहे, अशा लोकांना पचनशक्ती वाढवण्यासाठी, जास्तीची चांगली भूक लागण्यासाठी हे ताक मदत करणार आहे. चवीला चविष्ट असल्यानं सगळेजण आवडीनं पितात. या तिसऱ्या प्रकारचं ताक पिल्यामुळं मनाची आणि शरीराची तृप्ती होण्यासाठी मदत होते. या तिसऱ्या प्रकारच्या ताकामध्ये शरीरामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते, ज्यामुळे जेव्हा तुम्हाला डिहायड्रेशन होतं, शरीरातील पाणी कमी होण्याची शक्यता जास्त असते, जसे की जुलाब असेल, उलट्या असतील किंवा रक्तस्राव मासिक पाळीच्या दरम्यान खूप जास्त प्रमाणामध्ये गेला असेल आणि त्यामुळे शरीरामधलं पाणी कमी होऊन डिहायड्रेशन जाणवत असेल, थकवा जाणवत असेल, तोंडाला कोरड पडत असेल किंवा जास्त अशक्तपणा वाटत असेल तर अशा वेळी हे ताक आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या रिहायड्रेशन म्हणजे परत शरीरामध्ये पाणी चांगल्या प्रकारे निर्माण करण्याच्यासाठी मदत करू शकतं, ज्यामुळं तुम्हाला तुमचा थकवा नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी मदत होते. आता पाहूया दुसरा मुद्दा, चवीनं ताक आंबट आहे तर मग त्यामुळं पित्त वाढतं का? मग पित्त होणाऱ्या लोकांनी हे प्यावं का नाही प्यावं? तर आवर्जून प्यावं. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही ताजं फ्रेश, जास्त दिवस न ठेवलेलं, फ्रीजमध्ये न ठेवलेलं, जास्त अतिप्रमाणामध्ये आंबट नसलेलं जर ताक पिलं तर ते तुमच्या शरीरावर चांगले परिणाम करतं. शिवाय तुम्हाला यामुळं कसल्याही प्रकारचं पित्त अजिबात होत नाही. त्यामुळं पित्त असणाऱ्या किंवा पित्त होईल म्हणून घाबरणाऱ्या लोकांनी ताक प्यायचं अजिबात सोडू नये. आता पाहूया पुढचा महत्त्वाचा मुद्दा, जर 8-10 दिवस सलग फक्त आणि फक्त ताक पिल्यामुळं शरीराचं वजन कमी होतं का किंवा बॉडी डिटॉक्स होते का, बॉडीमधले सगळे विषारी घटक, टाकाऊ पदार्थ, वेस्ट प्रोडक्ट बाहेर पडण्यासाठी मदत होते का? तर असं अजिबात नाही. नियमित दररोज प्रमाणामध्ये ताक पिल्यामुळे याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो, पण जर तुम्ही सलग 8-8, 10-10 दिवस ताक पित असाल तर याचा विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो, किंबहुना तुमचं वजन कमी होईल, कारण तुम्ही त्या दरम्यानच्या काळामध्ये काही आहारच घेतला नाही, काही कॅलरीजच घेतल्या नाहीत, त्यामुळे वजन मग कमी होईल. पण जेव्हा तुम्ही परत खायला प्यायला सुरुवात कराल तेव्हा परत तुमचं वजन वाढेल. म्हणजे वजन कमी करण्यासाठी तुम्ही कुठलाही अशा प्रकारचा ताक पिण्याचा किंवा इतर कुठलाही शॉर्टकट अजिबात वापरू नका. वजन कशा प्रकारे शास्त्रीयदृष्ट्या कमी करायचं जेणेकरून ते पुन्हा पुन्हा वाढणार नाही आणि चांगल्या प्रकारे अपेक्षेप्रमाणे तुमचं वजन कसं लवकरात लवकर कमी होईल याच्यासाठी आपण खूप चांगला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवला. त्या व्हिडिओला आपण सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. तुम्ही जर बघितला नसेल कोणी तर आवर्जून चॅनलला भेट देऊन तो व्हिडिओ बघा. पण अशा प्रकारचा कुठलाही शॉर्टकट वजन कमी करण्यासाठी वापरू नका. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये ताक पिलं तर तुम्हाला त्याचा विपरीत परिणाम म्हणून बद्धकोष्ठता अर्थात मलावरोध होऊ शकतो, शरीरामध्ये जास्तीचा कोरडेपणा वाढून वाताची समस्या उद्भवू शकते, होतच तुम्हाला जास्तीचा थकवा, अशक्तपणा येण्याची शक्यता देखील जास्त वाढते. त्यामुळं असे अघोरी उपाय डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अजिबात करू नका. सोबतच ताक जास्त चांगलं असतं म्हणून त्याचा अतिरेक देखील अजिबात करू नका. आता पाहूया महत्त्वाचा मुद्दा, ताक पिण्याचे 10 आरोग्यदायी शास्त्रीय फायदे कुठले? तर नंबर 1, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असल्यामुळे हाडं, सांधे आणि दातांचं आरोग्य मजबूत होण्यासाठी मदत होते, यांच्या आजारांपासून आपला बचाव होतो. नंबर 2, याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 आणि रायबोफ्लेविन नावाची व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातली पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे शाकाहारी लोकांसाठी हे वरदान आहे. व्हिटॅमिन B12ची डिफिशियन्सी हल्ली खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. या संदर्भात आपण एक व्हिडिओ बनवला होता, तो देखील खूप चांगल्या लोकांनी त्याला रिस्पॉन्स दिला. आपण देखील तो आवर्जून पहा. या व्हिटॅमिन B12 आणि रायबोफ्लेविन नावाच्या व्हिटॅमिनमुळं आपल्या मेंदूचं, चेतापेशींचं आरोग्य चांगलं राहतं, स्मरणशक्ती चांगली सुधारते, आपल्याला हातापायामध्ये मुंग्या येणं, थकवा जास्त जाणवणं, आळस येणं, उत्साह कमी होणं अशा प्रकारच्या समस्या अजिबात उद्भवणार नाहीत.
नंबर 3, ज्या लोकांच्या तोंडाला अजिबात चव नसते, तोंडामध्ये कडूपणा येतो किंवा आंबट काहीतरी वेगळीच चव येते, जिभेवरती सतत पांढरा थर असतो, तोंडाचा घाणेरडा वास येतो, वारंवार पोटामध्ये जंत होतात, अशा लोकांसाठी ताक उपयुक्त आहे. नंबर 4, ज्या लोकांना दूध अजिबात आवडत नाही, दूध पचत नाही, दुधाची काहीतरी ॲलर्जी असते, दुधाची चव किंवा दुधाचा वास घेतल्यानंतर सुद्धा त्यांना सहन होत नाही, अशा लोकांना दुधाचे पोषक तत्व कसे मिळतील तर ते ताकामधून मिळतील. ताक पिल्यामुळं तुम्हाला व्हिटॅमिन B12 तर मिळणारच आहे, सोबतच दुधामध्ये असणारे जे प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, वेगवेगळे व्हिटॅमिन्स आणि खनिज आहेत, ही देखील ताक पिल्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळतात. शिवाय दुधापेक्षा ताक हे पचायलाही सोपं आहे आणि पोषण देखील दुधापेक्षा चांगलं आहे. नंबर 5, ज्या लोकांना मूळव्याधीचा त्रास आहे, सतत काहीतरी कोंब येतो, संडासला त्रास होतो, संडास कडक होते, संडासच्या ठिकाणी गाठी होतात किंवा संडासच्या ठिकाणी आग होते, खूप दुखतं, बसू देखील देत नाही, कधी काही प्रसंगी रक्तस्राव देखील होतो, अशा लोकांना मूळव्याधीच्या त्रासामध्ये ताक अतिशय वरदान मानलं जातं. नंबर 6, ज्या लोकांना सतत जुलाब लागतात, जेवण झाले की लगेचच संडासला जावं लागतं, IBS म्हणजेच ग्रहणी नावाचा आजार, वारंवार संडासला जाणं, एकदाच कोटा साफ न होणं, चिडचिडे आतडे ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, या आजारामध्ये, शिवाय पोट जड पडणं, पोट गच्च होणं, पोटामध्ये अस्वस्थ बेचैन वाटणं, पोट सतत डंबारल्यासारखं वाटणं, अशा प्रकारच्या समस्या असतील तर ताक चांगल्या प्रकारे मदत करतं. कारण ताकामध्ये असणारे जे प्रीबायोटिक असतात हे आपल्या आतड्यामध्ये चांगले बॅक्टेरिया वाढण्यासाठी मदत करतात. त्याचा परिणाम म्हणून आतड्यांच्या मधलं वातावरण चांगलं होतं, आतड्यांचं आरोग्य सुधारतं, आतड्यांच्या हालचाली चांगल्या प्रकारे होतात, त्यामुळे तिथं घाण साचून राहत नाही, ती सहज पुढे ढकलली जाते आणि शौचाच्या माध्यमातून ती वेळोवेळी बाहेर काढून टाकली जाते. त्यामुळे एकूणच पचनशक्तीचं आरोग्य सुधारतं आणि आपल्याला या सगळ्या समस्यांपासून नैसर्गिकरित्या कुठल्याही औषध गोळीशिवाय आराम मिळतो. नंबर 7, ताकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सोडियम आणि पोटॅशियम सारखे इलेक्ट्रोलाइट्स असतात, ज्यामुळे शरीरामध्ये पाण्याचा बॅलन्स चांगला राखला जातो. हे लोक जास्तीचा व्यायाम करतात, जास्तीचं शारीरिक कष्ट करतात किंवा खेळतात, स्पोर्ट पर्सन असतात, ॲथलेट्स असतात, जास्त श्रमाचं काम, जास्त उन्हामध्ये, जास्त गरमीमध्ये, जास्त घाम येईपर्यंत काम करतात, या लोकांना अंगदुखी, मांसपेशीला सतत गोळे येणं, क्रॅम्प्स येणं, थकवा जास्तीचा जाणवणं, अशक्तपणाचा जास्तीचा जाणवणं अशा समस्या उद्भवू शकतात. तर या लोकांनी आवर्जून ताक प्यावं, ज्याचा फायदा त्यांना चांगल्या प्रकारे या सगळ्या समस्या कमी करण्यासाठी, दूर करण्यासाठी मदत होते. कारण या ताकामुळे त्यांच्या शरीरामध्ये झालेलं डिहायड्रेशन कमी होऊन रिहायड्रेशन होतं आणि एनर्जी मिळण्यासाठी मदत होते. नंबर 8, जर नियमितपणे तुम्ही योग्य प्रमाणात ताक पिलं तर तुमच्या शरीरातील विषारी घटक लघवीच्या माध्यमातून बाहेर काढून टाकण्यासाठी देखील चांगल्या प्रकारे मदत होते. त्यामुळे नैसर्गिकरित्या बॉडी डिटॉक्स व्हायला फायदा होतो. नंबर 9, नियमित ताक पिणाऱ्यांची त्वचा ही नेहमी तुकतुकीत असते, तजेलदार असते, त्याच्यावरती जास्त फोड येणं किंवा रॅश येणं, काळे डाग पडणं अशा प्रकारच्या समस्या उद्भवत नाहीत. त्वचेचं आणि पचनशक्तीचं आरोग्य हे एकमेकाच्या संबंधित आहे. जर पचनशक्तीचं आरोग्य ताक पिल्यामुळे चांगलं राहिलं तर अर्थातच त्याचा परिणाम म्हणून आपल्या शरीरातलं पोषण चांगलं होईल आणि ते पोषण चांगलं झाल्यामुळे त्वचा देखील निरोगी राहण्यासाठी मदत होईल, त्वचेच्या आजारांपासून आपला बचाव होईल. आणि नंबर 10, ज्या लोकांचं वजन जास्त आहे किंवा शुगर जास्त वाढलेली आहे यांनी देखील दुपारच्या वेळेला रोज नियमितपणे एक ग्लास हे 3 नंबरचं ताक मी जे सांगितलं त्या प्रकारांच्या मध्ये ते आवर्जून प्यावं, ज्यामुळे त्यांचं वजन तर नियंत्रित राहील, शरीरातील खराब चरबी कमी होण्यासाठी मदत होईल आणि शुगर देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. सोबतच ज्या लोकांचं वजन खूपच कमी आहे अशा लोकांनी मात्र साईसहित असणारं ताक आणि जास्तीच्या साईचं दही आवर्जून समावेश करावा, जेणेकरून त्यांचं वजन वाढण्यासाठी यामुळं मदत होईल. तर मित्र हो, हे झाले ताक पिण्याचे आरोग्यदायी 10 शास्त्रीय फायदे. आता पाहूया पुढचा मुद्दा. बरेच जण घरी चांगलं ताक किंवा दही बनवता येत नाही म्हणून बाहेरचं विकत आणतात, पिशवीतलं विकत आणतात, जे खूप दिवसापासून तिथं स्टोअर केलेलं असतं, प्रिझर्व केलेलं असतं, त्याच्यामध्ये काही प्रक्रिया केलेली असू शकते, तर त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतात. पण मात्र घरच्या घरी आपण शास्त्रीय पद्धतीनं जास्तीचं पोषक ताक आणि दही बनवू शकतो. ते कसं, नीट लक्ष देऊन ऐका. दही लावण्यासाठी नेहमी काचेचं किंवा चिनी मातीचं भांडं आवर्जून वापरा, जेणेकरून दही वेगळं आणि पाणी वेगळं अजिबात होणार नाही. दही चांगलं जमून लागेल आणि ते घट्ट देखील होईल. लावताना या भांड्याला आतून चांगलं विरजन लावून घ्या. उन्हाळा किंवा गरमीचे दिवस असतील तर अर्धा ते 1 चमचा विरजन लावा आणि जर थंडीचे, पावसाळ्याचे, हिवाळ्याचे दिवस असतील तर त्याच्या दुप्पट विरजन तुम्ही त्या ठिकाणी त्या भांड्याला लावू शकता. दही लावताना कधीही दूध थोडंसं कोमट करून घ्या, शक्यतो साय काढून घ्या आणि मग विरजन लावलेल्या भांड्यामध्ये ते दूध ओता, त्याच्यावर झाकण ठेवा. 6 ते 8 तासामध्ये तुमचं चांगलं परफेक्ट पौष्टिक दही तयार होईल. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, विरजन लावण्यासाठी तुम्ही घरी बनवलेलं दही किंवा घरी बनवलेलं ताकच वापरा, जे थोडंसं चवीनं आंबट असावं. आता हे दही लागल्यानंतर त्याच्यामध्ये चतुर्थांश पाणी टाका, ते चांगलं घुसळा आणि तुमचा आता घरच्या घरी पौष्टिक ताक देखील तयार होईल. आता पाहूया ताक नुसतं प्यावं का त्याच्यामध्ये काही टाकावं. ज्या लोकांना कफ जास्त होतो किंवा हिवाळ्याचे, पावसाळ्याचे किंवा थंडीचे दिवस असतात, अशा वेळी ताकामध्ये किंचित मिरीची पूड, चवीनुसार काळं मीठ, थोडासा आल्याचा रस टाका आणि ते तुम्ही प्या. ज्या लोकांची वात प्रकृती असते, खास करून हा वातीचा त्रास पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये जास्त उद्भवत असेल, अशा लोकांनी ताकामध्ये थोडीशी सुंठ आणि थोडंसं काळं मीठ टाकून प्यावं, त्यांना चांगला फायदा होईल. आणि ज्या लोकांची पित्त प्रवृत्ती असते, वारंवार पित्त होतं, ॲसिडिटी होते किंवा GERD नावाचा सारखा आजार होतो किंवा उन्हाळा असेल, जास्त वातावरणामध्ये उष्णता किंवा गरमी असेल, अशा वेळी ताकाच्या मध्ये धने पावडर किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू शकता. थोडीशी चवीनुसार खडी साखरेची पावडर देखील तुम्ही त्याच्यामध्ये टाकून ते प्या, तुम्हाला चांगला फायदा होईल. तर हे झालं वेगवेगळ्या प्रकृतीच्या लोकांसाठी ताकामध्ये काय काय टाकून प्यावं. पण मित्र हो, घरामध्ये सगळ्यांचीच प्रकृती एकसारखी असेल असं नाही, वेगवेगळी प्रकृतीची लोक आपल्या घरामध्ये राहत असतात. मग अशा वेळी सर्वांच्यासाठी चांगलं पोषक असणारं ताक कसं बनवायचं, तर ऋतूनुसार त्याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. जर उन्हाळ्यामध्ये जर घरातल्या सर्वांच्यासाठी तुम्हाला ताक बनवायचं असेल तेव्हा त्याच्यामध्ये थोडासा पुदिन्याचा रस, थोडीशी धन्याची पावडर आणि चवीनुसार काळं मीठ टाका. पावसाळा असेल तर ताकामध्ये थोडीशी जिऱ्याची पूड आणि चवीनुसार काळं मीठ टाका. यासोबतच पावसाळ्यामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये, हिवाळ्यामध्ये वारंवार जर तुम्हाला सर्दी, ताप, खोकला होत असेल, श्वसनाचे वारंवार आजार होत असतील किंवा श्वसनाची ॲलर्जी असेल, अशा लोकांनी तुपामध्ये थोडंसं हिंग टाकून या ताकाला फोडणी द्यावी आणि ते ताक प्यावं, ज्यामुळे त्यांना ह्या सगळ्या समस्यांपासून बचाव होण्यासाठी मदत होईल, त्यांची प्रतिकारशक्ती चांगली वाढेल. मित्र हो, मला खात्री आहे की ताकाची शास्त्रीय माहिती सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त वाटला असेल.
आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ताकाच्या बद्दल चांगली सविस्तर शास्त्रीय माहिती मिळेल आणि त्यांचा त्यांच्या आरोग्यासाठी चांगला फायदा होईल, ज्यामुळे ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी नेमकी आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती मिळण्यासाठी फायदा होईल. तुमचं आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं, तुमच्या नातेवाईकांचं, मित्रांचं आरोग्य नैसर्गिकरित्या चांगलं राहण्यासाठी, फिट राहण्यासाठी, तंदुरुस्त राहण्यासाठी, तुमचं आयुष्यमान वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.